नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सतरा जून दोन हजार पंचवीस आणि मी जात आहे कळवणकडे, नाशिककडे. आणि या ठिकाणी कोपरगाव जवळ आलेलो आहे. तर पाहू शकता, अं, मकाचं पीक उगून आलेलं आहे आणि काही काही ठिकाणी इतका पाऊस झाला की त्या ठिकाणी म्हणजे अं, वापसा देखील नाही, तर अशी परिस्थिती झालेली आहे. आणि काही भागामध्ये पाऊस कमी पडलेला आहे. तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता म्हणजे वीस तारखेच्या नंतर पावसाचा जोर ओसरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यातला पावसाचा जोर ओसरायला आता अं, सुरुवात होणार आहे. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काही काही भागामध्ये इतका पाऊस पडला तिथं वापसा नाही, काही काही भागामध्ये पाऊस कमी पडला आणि काही प- भागामध्ये म्हणजे इतका जास्त झाला की तिथं आणखीन एक एक महिना झाला म्हणजे पेरणी सुद्धा करता येत नाही. पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, ज्यांची पेरणी झाली त्यांच्या झाल्या, ज्यांच्या राहिलं तर त्यांना जूनच्या शेवटच्या आठवड्यात एक चांगला पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पंचवीस सत्तावीस जूनच्या नंतर राज्यामध्ये जूनच्या शेवटच्या आठवड्यात नंतर एक मोठा पाऊस येईल, मग त्याच्यात मात्र राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या राहिलेल्या साहिलेल्या सगळ्या पेरण्या होणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता आता जे पाऊस पडला, ज्यांच्या झालं त्यांच्या झालं, ज्यांचे कापूस लागवड झाले झालं, पण आता दोन दिवसाच्या नंतर म्हणजे अं, आणखी वीस तारखेनंतर पावसाचा राज्यातला जोर ओसरणार आहे, म्हणजे पाऊस कमी पडणार आहे. तसा पाऊस थोडा थोडा चालूच राहणार आहे, स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस राहील. पण राज्यात असा जी इतका मोठा पाऊस पडत होता त्याचा पाऊस आता कमी होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. आणि पाहू शकता म्हणजे इतका पाऊस झाला आता म्हणजे की ही काय मका उगून आलेली आहे आणि इतकं पाणी की आणखी वापसा देखील नाही, इतका पाऊस आहे. म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता दोन दिवसानंतर म्हणजे वीस पासून राज्यातला पावसाचा जोर ओसरायला सुरुवात होणार आहे. जास्त अं, खूप काही अं, म्हणजे आता राज्यात जास्त पडणार नाही, सरी उसरी मात्र येत राहतील. म्हणजे आणखीन दोन चार दिवस मध्ये एकदम बंद होणार नाही, पण सरी उसरी चालत राहील. भाग बदलत बदलत पडणार आहे आता, म्हणजे सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत तरच पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.